करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाला आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निवृत्ती भाऊ तांबे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य शालेय व्यवस्थापन समिती, त्याचप्रमाणे सर्व पालक उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो की ज्ञानज्योतीचं पूजन करून आपण आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी मंचावर सावित्रीमाईंची प्रतिमा जी आहे तिचं पूजन करण्यासाठी समोर यावं. आपण पूजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. या.
टाळ्या वाजवा जोरदार. या दादा या. जोरात टाळ्या. क्लॅप.
अरे तुला फोटो सांगितले, तुला फोटोच सांगितले बाळा. तू विनाकारण व्हिडिओमध्ये घुसू नको, मेमरी नाही आहे त्याच्याकडे. पुढं सरक. एकनाथ भाऊनी लय वारसा दिला हो गावाला.
विद्या हे धन आहे रे, विद्या हे धन घडतं. ज्ञान.